नमस्कार. आजची कथा अवकात. अवकात म्हणजे लायकी. एका खेड्यामध्ये सतीश नावाचा मुलगा राहत होता. सतीश बुद्धीनं खूप हुशार होता, चलाक होता, परंतु त्याच्या अंगामध्ये गर्व होता आणि तो गर्वाप्रमाणे वागत होता. शिकून सवरून त्याला कुठलाही कामधंदा मिळत नव्हता. कामधंदा न मिळण्याचं कारणही तसंच होतं, कारण त्याला त्याच्या शिक्षणायोग्य काम पाहिजे होतं. छोटं मोठं काम करायला तो तयार नव्हता आणि त्यामुळे त्याच्याकडं पैशाचे वांदे होते, पैसाच नव्हता आणि पैसा नसल्यामुळे खाण्यापिण्याची सुद्धा अडचणी येत होत्या. सतीश एक दिवस आपल्या घराच्या दारासमोर असलेल्या वट्यावरती बसला होता आणि बसल्या बसल्या तो विचार करत होता की आपण पैसा कमवायचा कसा, पैसा कमवण्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्या शिक्षणायोग्य असं काम आपल्याला का मिळत नाही याचा तो विचार करत त्या वट्यावरती बसलेला असताना तेवढ्यामध्ये झालं असं की त्या रस्त्यानं एक मडकं हाडकुळं अगदी शक्तिहीन गाढव हळूहळू जात होत. जाता जाता ते रस्त्याच्या कडी कडीला पडलेला कचरा खात होत आणि ते गाढवाकडं सतीशचं लक्ष गेलं आणि सतीशला वाटलं का नाही की या गाढवाला आपण पकडून या गाढवाच्या मदतीनं काही धंदा व्यवसाय करावा. तो विचार करू लागला. तसं गाढवही फार गुणाचं होतं, गाढवाच्या अंगातही तसाच गर्व होता. गाढव आजूबाजूच्या गावाशेजारच्या शेतकऱ्याच्या शेतात जायचं, धनाची नासडी करायचं. शेतकरी त्याला खूप मार द्यायचे आणि तो मार खाऊन खाऊन अगदी गाढव मडकं झालं होतं, शक्तिहीन झालं होतं. आणि गाढवानंही मनोमन ठरवून टाकलं होतं की आता इथून पुढे गावाच्या बाहेर जायचं नाही, या गावात मिळालेला काडी कचराच खायचा आणि इथेच राहायचं. गाढव त्या गावातच काडी कचरा खाऊन राहू लागलं, पण त्या काडी कचऱ्यावरती गाढवाचं पोट भरत नव्हतं आणि पोट न भरल्यामुळं ते शक्तिहीन झालं होतं, हाडकुळं झालं होतं, मडकं झालं होतं आणि ते तशा अवस्थेमध्ये गावातच राहत होतं.
सतीशनं बघितलं की या गाढवासोबत काही धंदा करता येईल का, म्हणून त्यानं गाढवाला पकडलं आणि आपल्या होत्या त्या घरी नेलं. त्याला खाया प्यायला टाकलं, चारा टाकला. गाढवाला कधी न मिळालेला चारा खाल्ला आणि गाढव मस्त बसून राहिला. काय धंदा करावा, कसा करावा हे सतीशच्या तर डोक्यात नव्हतंच. तो आपल्या मित्राकडे गेला आणि मित्राशी सल्ला मसलत केली, विचार घेतला आणि मित्रानं दिलेला सल्ला सतीशला पटला. मित्राकडून काही पैसे उसने पासने घेतले. तो सतीश बाजारात गेला आणि बाजारात गेल्यानंतर त्यानं देवपूजेचं मंदिर म्हणजेच देव्हारा, एक देव्हारा खरेदी केला बाजारातून आणि छोटूसा देव्हारा आणि एक घंटी त्या मंदिराच्या समोर असते तसा घंटा त्या सतीशनं विकत घेतला आणि दोन्ही वस्तू घेऊन तो घरी आला. दुसऱ्या दिवशी सकाळी पोळ्याचा बैल सजवावा त्याप्रमाणे सतीशनं गाढवाला सजवलं. गाढवाच्या अंगावरती झूल घातली, गाढवाच्या गळ्यामध्ये घंटा बांधला आणि गाढव आता सजून तयार झालेलं आहे. गाढव सजलं, गाढवाच्या पाठीवर तो देव्हारा ते मंदिर ठेवलं आणि मंदिर त्या गाढवाच्या पाठीवर बांधून घेतलं. त्याच्यामध्ये एक बालाजीची मूर्ती ठेवली. गाढवाच्या पाठीवरल्या मंदिरात बालाजीची मूर्ती ठेवली आणि ती मूर्ती ठेवल्यानंतर त्या गाढवाच्या गळ्याला दोरी लावली आणि सतीश त्याला ओढत ओढत गावानं हिंडू लागला. गाढव चालायला लागलं की गळ्यातला घंटा मोठमोठ्यानं वाजायचा. ती गळ्यातली घंटी वाजल्यामुळे घरातले लोक, बाया, लहान मुलं काय वाजतंय म्हणून पळत दरवाजात यायचे आणि दारातून बघायचे. तर गाढवाच्या गळ्यातला घंटा वाजतोय, परंतु त्या गाढवाकडे बघितल्यानंतर गाढवाच्या पाठीवरलं मंदिर त्या भोळ्या भाबड्या लोकांना दिसायचं आणि मंदिरातली बालाजीची मूर्ती दिसायची. देवभक्त बाया बापड्या बिचाऱ्या घरात जायच्या, ताट पूजेचं ताट तयार करायच्या आणि लगेच लगोलग बाहेर यायच्या आणि ते पूजेचं ताट घेऊन आलेल्या बाया त्या गाढवावर ठेवलेल्या मंदिरातील बालाजीची पूजा करायच्या आणि पूजा झाल्यानंतर त्या मंदिरातल्या बालाजीला हात जोडून जे काय दोन चार दहा रुपये आपल्याजवळ असतील ती दक्षिणा म्हणून त्या बालाजीजवळ ठेवायची. अख्ख्या गावानं सतीश घेऊन ते फिरला. संध्याकाळच्या लोक खूप पैसे जमा झाले. ते पैसे बघून सतीशला आनंद झाला. आपला धंदा योग्य आहे आणि हाच धंदा करायचा असं सतीशनं ठरवूनही टाकलं.
सतीश रोजही सकाळी उठू लागला, ते गाढवाला सजवू लागला. गाढवाला घेऊन तो रोजही त्या गावामध्ये, दुसऱ्या गावामध्ये, तिसऱ्या गावामध्ये असं गावगाव फिरू लागला आणि रोजही पैसे सतीशला मिळू लागले. मिळालेल्या पैशातून थोडा चारा, थोडा खुराक, ढेप घेऊन त्या गाढवाला खाऊ घालू लागला. गाढवही टमाटम सुधारलं होतं. आता गाढवाचे आणि सतीशचे दिवस अगदी आनंदात मजेत चालले होते. हळूहळू काही दिवस गेले. सतीशकडे पैसा जमा होऊ लागला. गाढवालाही चारा पाणी योग्य वेळेला मिळू लागलं म्हणून गाढवही सुधारलं होतं. गाढवातही ताकद आली होती. पण गाढव मोठं गुणाचं होतं. एक दिवस गाढवानं विचार केला की अरे मंदिर आणि हा बालाजी आपण पाठीवर घेऊन रोजही फिरतोच, सतीश काहीच करत नाही, नुसता आपल्याला घेऊन इकडे तिकडे हिंडतो. उद्यापासून आपल्याला हे मंदिर पाठीवर घ्यायचं नाही. बघू सतीशला कसे पैसे मिळतेत, आपल्याच जीवावर तर सतीशला पैसे मिळतेत, हे गाढवाला वाटायला. आणि गाढवानं रातोरात ठरवून टाकलं की उद्या आपल्याला मंदिर पाठीवर घ्यायचं नाही आणि मंदिर पाठीवर घेऊन हिंडायचं नाही. हे गाढवानं ठरवल्यानंतर सकाळी सकाळी रोजच्या प्रमाणे सतीश उठला आणि सतीश उठून त्या गाढवाच्या अंगावरती झूळ घातली, गाढवाला नटवलं, सजवलं आणि त्याच्या पाठीवर मंदिर ठेवलं, मंदिर बांधलं. सतीश गाढवाच्या गळ्याला दोरी बांधायला गेला, तोच गाढव मोठमोठ्यानं उड्या मारू लागला, ओरडू लागला. आणि त्याच्या उड्या मारणं, ओरडणं हे अचानक असं काय झालं म्हणून सतीश त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु गाढव अजिबात थांबत नव्हतं. गाढवानं इकडे तिकडे चार दहा उड्या मारल्या, ते मंदिर खाली पडलं, मोडलं, बालाजीचा फोटोही मूर्तही पडली आणि गाढव पळत सुटला आणि दूर दूर पळून गेला. गाढव दूर पळून गेलं. आता मात्र सतीशला त्या दिवशीपासून पैसा मिळणं कठीण झालं. आता पैसे सतीशला मिळत नव्हते, काम बंद पडलं. तिकडं गाढव पळून गेलं हे खरं झालं, परंतु गाढवालाही संध्याकाळचा खुराक मिळाला नाही. कोणाच्या शेतात जाऊन हिरवं काही खाता आलं नाही. गाढवही त्या दिवशी उपवाशीच राहिले. गाढवाचेही खाण्यापिण्याचे वांदे झाले आणि सतीशलाही पैसा न मिळाल्यामुळं अडचणी निर्माण झाल्या. दोघांनाही असं वाटत होतं, सतीशला वाटत होतं की माझ्या डोक्यामुळं गाढवाला खाया प्यायला मिळालं आणि गाढव सुधारलं, आणि गाढवाला असं वाटत होतं की माझ्यामुळेच सतीशला पैसे मिळतात आणि सतीश खुश आहे.
दोघंही गर्वात आले आणि गर्वात आल्यामुळे त्यांनी ते काम सोडून दिलं. आहे त्याच्यामध्ये समाधान न मानल्यामुळे दोघांनीही हातानंच पायावरती दगड पाडून घेतला. मित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य एकच आहे की जी गोष्ट मिळते तर एकमेकाच्या सहकार्यानं आपल्याला गोष्टी मिळत असतात आणि मिळालेल्या गोष्टीमध्ये समाधान मानणं, म्हणून समाधानी राहणं हेच योग्य असतं आणि तसंच राहावं, हाच या गोष्टीचा तात्पर्य आहे. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.